एवढा मोठा समुद्र, बापरे, 6 किलोमीटर आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय अलिबाग ट्रिपला. प्रवास सुरू आहे. रस्ता खूपच सुंदर दिसतोय. गाडीतला माहोल मस्त आहे आणि सगळे एक्सायटेड आहेत. मित्रांनो बघा, रस्त्यात माकडं दिसली. माकडं खूपच हुशार असतात. मज्जा आली. पुन्हा प्रवास सुरू.
भातात ह्याच्यातनं समुद्रातनं ही येते, बोंबील येतात.
हा, अडकून बसतात.
हा, ही सगळी शेती भाताची आहे आणि समुद्राच्या कडेला असल्यामुळं भातात बोंबील येतात. मग ती लोक शेतकरी बोंबील पकडून वाळवून आपल्याला विकाय येतात.
अलिबाग जवळ येतोय. समुद्राची हवा जाणवायला लागलीय. आजचा दिवस खूपच खास होणार. मित्रांनो, आपण अलिबागला पोहोचलो. प्रवासात भूक जोरात लागली, त्यामुळे थेट जेवायला. आज आपण fish thali खायला आलोय.
आता आम्ही अलिबाग बीचवर आलोय. अलिबाग बीच.
या सुरमईच्या पीस आहेत.
हा
दोन पीस 300ला सुरमईचे आहेत.
हा हा हा,
एक सुरमई थाली 300वाले आहे. सुरमईच्या पीस येणार, कोलंबीची करी येणार, भाकरी येणार, राईस येणार, जवल्याची चटणी येणार, अशी थाली असते 300वाली.
छान. वा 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 वा. हा, छान छान ताई, सगळे घरचेच आहेत का हो ताई?
हो, सर्व घरची फॅमिली आहे.
वा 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 वा. अलिबाग बीच आहे बरं का हे. अलिबाग बीचला फिरायला आलोय आज. मी मच्छी खातोय इथं. तेव्हा ताईंनी बनवलेली मच्छी एकदम सुपर.
गरम गरम मासे तळताना बघूनच भूक वाढली. आम्ही इथे बाईशी थोडं बोललो. किती छान पद्धतीने मासे फ्राय करतायत. आता जेवूया.
एकविरा भवानी महिला बचत गट.
ओके, thank you ताई.
fish thali खूपच टेस्टी होती. अलिबागची चव खरंच भारी आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, आज पाणी कमी आहे, बहुतेक low tide असावा, पण तरीही वातावरण एकदम शांत आणि सुंदर आहे. समुद्र पाहिला की मन आपोआप प्रसन्न होतं.
एवढा मोठा समुद्र, बापरे! अरे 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 अरे, तिकडं बघा, तिकडं पाणी, बाबा एवढा मोठा समुद्र.
थोडा वेळ इथे बसून फक्त लाटा ऐकूया.
5ला जाणार.
5ला जाणार. समुद्रात किती खोल जातात दादा?
तर जवळजवळ 4 ते 5, 5 ते 6 किलोमीटर जातं येईल.
6 किलोमीटर आतमध्ये. ह्याच्यावर रात्रीचे किती वाजता जाता?
हां, सकाळी पहाटे 4 ते 5.
बापरे, थंडी वाजत असेल.
मग
मासली भेटते ना?
आता काय मच्छीच नाही जास्त.
आता कोणती भेटते?
आता पाला आला होता, एक दिवशी भेटला लोकांना, दुसऱ्यांना पाणी भरपूर.
पाला ना?
हा पाला.
पाला माग असत.
हा, मग सकाळी 5 वाजता जाऊ ना, 4 वाजता, तेव्हा टाकत जायचं.
हा हा, टाकत जायचं.
अच्छा, हे सिग्नल असतं ते बघा.
कोणतं? हा, हे सिग्नल का?
हा, गाडी लावत.
ह्या सिग्नलवर म्हणजे हे असं पोहतं का?
हा
असं टाकलं की खाली पोहतं काही?
हा, ते रिक्षाने राहतो.
हे असे उभं राहणार, हे असे. वा, म्हणजे हे तुमची निशाणी. बॅटरी आहे का गाडी? वा वा.
छान.
आजची अलिबाग ट्रिप खूप सुंदर झाली. थोडं फिरलो, मस्त जेवलो आणि खूप आठवणी मिळाल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.